जालना जळगाव रेल्वे मार्गाला केंद्र सरकारने 7103 कोटी मंजूर केल्याबद्दल रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानासमोर फटाके फोडून जल्लोष. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानी पेढे वाटून केला जल्लोष. जालना जळगाव रेल्वे मार्गाला केंद्र सरकारने 7103 कोटी मंजूर केल्याबद्दल आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानासमोर फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. यावेळी रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानी पेढे वाटून जल्लोष साजरा केलाय. जालना जळगाव अनेक वर्षाची मागणी होती. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी केंद्र सरकारकडे अनेक वेळा मागणी लावून धरली होती. त्या मागणीला अखेर यश आलंय. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, भाजप शहर अध्यक्ष राजेश राऊत, भाजपा जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, रोहित नरोडे, शुभांगी देशपांडे, धनराज कांबळे, अर्जुन गेई, सिद्धिविनायक मुळे यांसह भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.